नमस्कार, मी डी डी पांढरे, सोलापूर शहरातील एक मतदार म्हणून सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना, मतदार बांधवांना हात जोडून विनंती करतो. सोलापूर दो महानगरपालिका दोन हजार सव्वीस पंचवीस सव्वीसची जी निवडणूक आता नुकतीच जाहीर झालेली आहे, त्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेतून ज्याच्याकडे पैसा अडका नाही असे लोकंसुद्धा आपलं नशीब आजमावत आहेत. तर आपली एक जबाबदारी बनते की ही निवडणूक पैशाच्या जोरावर, धनदांडग्याच्या जोरावर नसून हे तुमच्या आमच्या मतदानाच्या जोरावर होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजाला सुद्धा मतदानाचा तोच अधिकार आणि गरिबांनी मतदान केल्याचा तोच अधिकार, म्हणजे सर्वाला समसमान अधिकार बाबासाहेबांनी दिला आहे. त्याचं सोनं करायचं आहे. जे लोक आजपर्यंत जे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ह्यांचा जे बिझनेस झालेला आहे, त्यांना माहीत आहे की बाबा आपण हजाराची नोट, पाचशेची नोट टाकली तर लोक दारू बाटली, मटण, गुटखा ते टाकल्यानंतर जे रात्रीतनं बदलतात आणि आम्हाला मत देतात, हे त्यांचा जे मोठा गैरसमज झालेला आहे, ते आज आपल्याला वेळ आलेली आहे की त्यांचा ते हाणून पाडण्याची. कारण सर्वसामान्य आता जे गोरगरीब लोक आहेत, जे आपलं नशीब आजमावत आहेत उमेदवार, त्यांना आपण कुठल्याही पैशाची आमिषाची बळी न पडता, कुठल्याही पक्षाला बळी न पडता, पैशाला बळी न पडता आपण फक्त त्याचं विकासाचं काम, त्या माणसाचं व्यक्तिमत्व, त्या माणूस कसा आहे, काय आहे, त्या हिशोबावरच, त्या विश्वासावरच त्याला मतदान करा. ही माझी हात जोडून नम नम्रतेची कळकळीची विनंती आहे. जय भारत, जय संविधान.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.